Hello friends, मी वर्षा, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता तुम्हाला माहीत आहे का, थंडीच्या दिवसांमध्ये आपले हाडं, कंबरदुखी, पाठदुखी, लहान मुलांना देखील सुद्धा तब्येत जर वाढत नसेल तर त्यावर केस गळती आणि जर डिलेवरी झाली असेल तर बाळंतीण बाईलासुद्धा हे असे लाडू दिले जातात. किंवा तुमचं सीझर झालं असेल, डिलेवरी होताना तुमचं जर सीझर झालं असेल तर बघा थंडीच्या दिवसांमध्ये हे सगळे आजार उद्भवतात, म्हणजे कंबरदुखी, पाठदुखी, पुन्हा केस गळायला लागतात. तर यावर सगळ्यांवर हे रामबाण उपाय म्हणजे मेथीचे लाडू. आता तुम्ही म्हणत असाल की हे मेथीचे लाडू फक्त थंडीमध्ये तर नाही, तुम्ही इतर वेळेला हे कधीही करू शकता, ऑल सीझनला. परंतु आता जर थंडीच्या दिवसांमध्ये हे दुखणे जास्त वाढतात, म्हणजे हाडं दुखायला लागतात, खूप कडाक्याची थंडी असते बघा आणि कंबर आपली दुखायला लागते सीझर झाल्यामुळे लेडीजची. तसेच लहान मुलांनासुद्धा तब्येत वाढत नसेल किंवा त्यांची मेमरी, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी सुद्धा हे लाडू तुम्ही करून दिले त्यांना तर ते खूप पौष्टिक लाडू आहेत आणि यावर यामधून सगळे घटक आपल्या शरीराला मिळतात. परंतु आता तुम्ही म्हणत असाल नुसती मेथी आहे का, तर नाही, यामध्ये एवढे सारे घटक आहेत तर त्या आपल्या शरीराला त्यातून सगळं काही मिळालं जातं, जीवनसत्व त्याच्यातून आपल्याला सगळे घटक मिळाले जातात आपल्या शरीराला. तर आता हे मेथीचे लाडू कशा पद्धतीने बनवायचे, तर उशीर न लावता आता आपण सुरुवात करूया. आणि तुम्ही बघताय तर आता हे मी पूर्ण लाडू असे बनवून घेतलेले आहे आणि यामध्ये असे घटक आहेत का ते तुमची भूकसुद्धा भागवतं. म्हणजे एक लाडू तुम्ही सकाळी खाल्ला तर तुम्हाला दुपारपर्यंत देखील भूक लागणार नाही, तर वेट लॉसवर सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर आता त्यासाठी मी इथे खारीक घेतलेले आहे. तर खारीक हे मी वजनी प्रमाणात म्हणाल तर मी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो हे खारीक घेतलेले आहे. तर आता हे खारीक म्हणजे माझ्याकडे मोठा खलबत्ता वगैरे नाही आहे, तर त्यातल्या बिया काढून आपल्याला थोडंसं असं कुटून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मिक्सरमध्ये पटकन बारीक होतात, नाही तर मग काही वेळेला मिक्सर बिघडण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता हे मी सगळे त्यातल्या बिया काढून घेते आणि ते खारीक आता कुटून असे अर्धाले तुकडे मी करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण काय काय लागणारं साहित्य ते सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि स्टेप बाय स्टेप अगदी प्रोसेससह मी तुम्हाला शेअर करत आहे हा व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय मी ॲड केलेलं आहे, कशा पद्धतीने लाडू बनवलेत. आणि काय होतं की तुम्ही जर स्किप करत व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येणार नाही आणि मग एखादा पदार्थ त्यामधून मिस होऊ शकतो. तर आता मी इथे हे खारीक सगळे कुटून घेतलेले आहे, तुम्ही बघताय खारीक खोबराचे मी काप करून घेतले. तर खोबरं हे वजनी प्रमाणात मी तीनशे ग्रॅम घेतले खारीक पाचशे ग्रॅम घेतलेले आहे, म्हणजे अर्धा किलो. तुम्ही कमी जास्त करू शकता, जर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जर खारीक खोबरं जास्त म्हटलं तरी त्याच्यात ॲड करू शकता. असं काही परफेक्ट प्रमाण असं नाही आहे. तर आता मी डिंक हा आतपाव घेतलेला आहे, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम. काजू बदाम पाव किलो घेतलेले आहेत. गूळ इथे आपल्याला अर्धा किलो लागणार आहे आणि जवस मी इथे दीडशे ग्रॅम घेतलेले आहे. आणि तसेच मखाना, मखानासुद्धा खूप पौष्टिक आहे आणि तो ड्रायफ्रूट्समध्येच मोडला जातो, त्यामुळे खूप कॉस्टली पण आहे, परंतु तो तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी अडीचशे ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम मखाना घेतलेला आहे. आणि आता इथे साजूक तूप लागणार आहे. तर साजूक तूप आपल्याला कमी जास्त आपण करू शकतो. तर आता इथे मी साजूक तूप असं तीनशे ग्रॅम असं वजनी प्रमाणात घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला साजूक तुपामध्येच भाजून आणि नंतरही आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. तर आता इथे मी पहिले खारीक आणि खोबरं हे व्यवस्थित असं भाजून घेते की जेणेकरून खोबरं जे आहे त्याचा खवटपणा नाहीसा होईल. खारीकसुद्धा तुपात भाजल्याने मिक्सरमध्ये लवकर ग्राइंड के होते, म्हणजे मिक्सरचं भांडं वगैरे बिघडण्याची शक्यता कमी असते. आणि असं तुम्ही सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे मी जवससुद्धा भाजून घेतलेलं आहे. जवस थोडेसे असे ड्राय भाजायचे आहेत आणि ते चांगले भाजून घ्यायचे. तर जवस भाजल्यानंतर मी मेथीसुद्धा भाजून घेणार आहे. तर मेथी मी वजनी प्रमाणात म्हणाल तर मी इथे शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. आणि मेथीचेच लाडू, कारण आणि तुम्ही म्हणत असाल मेथी म्हटलं तर कडू असते किंवा लाडू कडू होतात, तर नाही, मेथीची पण एक म्हणजे सिक्रेट टिप्स आहे की मेथी भाजून घ्यायची आपल्याला पहिले आणि त्यानंतर ती ग्राइंड करायची मिक्सरमध्ये. ग्राइंड केल्यानंतर आपण बघणारच आहोत स्टेप बाय स्टेप पुढे दाखवतेच मी तुम्हाला ती कशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये ॲड करायची, म्हणजे लाडू हे आपले कडू किंवा कडवट होत नाही. तर आता मेथी ही मी खरपूस अशी सोनेरी रंगावर भाजून घेते बघा. त्यानंतर आता आपल्याला इथे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता आता मी एका एका प्लेटमध्ये सगळं भाजून घेते आहे. त्यानंतर थोडंसं तूप टाकलं आहे, साजूक तुपाचाच वापर करायचा आहे लाडू बनवताना. त्यामध्ये मी काजू बदाम मिक्स करून घेतलेले आहेत. हे जवळपास पाव किलो आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त घालायचे आहे अजून तरी तुम्ही घालू शकता किंवा तुमच्याकडे जेवढे अवेलेबल आहे तेवढे तुम्ही घालू शकता यामध्ये. तर भरपूर असे लाडू होतात आणि अख्खा म्हणजे थंडीचं सीझन म्हटलं तर तुम्ही असं एक दोन महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करू शकता, काही खराब होत नाही. आणि सगळ्यांनी असा एक एक लाडू जर सकाळी तुम्ही घेतला तर त्याऐवजी चहा बंद करायचा, म्हणजे तुमचं वजनसुद्धा मेंटेन राहील, हेल्थला पण खूप फायदेशीर आहे, वेट लॉसलासुद्धा.
तर आता आता इथे आपण साजूक तुपामध्ये डिंक पण तळून घेणार आहोत. तर थोडा थोडा टाकून असा एकदम फुलला की मग तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा डिंकसुद्धा मी वजनी प्रमाणात म्हटलं तर हा आतपाव असा डिंक घेतलेला आहे एकशे पंचवीस ग्रॅम. तर फ्रेंड्स, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या तुम व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं डिटेल प्रमाण दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता हा डिंक मी पूर्ण तळून घेतलेला आहे. तो चांगला फुलल्यानंतर आपल्याला काढायचा आहे एका प्लेटमध्ये. आणि मग तो मिक्सरला ग्राइंड न करता तुम्ही असं स्मॅशरने किंवा एका वाटीच्या साहाय्याने असा मिक्स स्मॅश करून घ्यायचा आहे, पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. आता हा मखाणा मी वजनी प्रमाणात म्हटलं तर दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. हा मखाणा मी आता गरम कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर हा विदाऊट तुपाचाच मी भाजून घेते आहे. तर हा ड्रायफ्रूट्समध्ये मोडला जातो, त्यामुळे खूप कॉस्टली आहे आणि तुम्ही कमी जास्त करू शकता त्याचं प्रमाण. तर मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम घेतला आहे, तुम्ही त्यापेक्षा अर्धा घेतला तरी चालेल. तर हा मखाणा आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जसे पॉपकॉर्न असतात ना तसे त्या टाईपच हा मखाणा असतो. तर त्याला ते साल आहे त्यामुळे मी ते त्याच्यातनं काढत आहे एक एक. तर पॉपकॉर्नसारखाच असतो, जसं मक्याचं पॉपकॉर्न बनवतात तसंच हा मखाणासुद्धा ड्रायफ्रूट्समध्ये मोडला जातो आणि आणि हेल्थला खूप फायदेशीर आहे. तर आता हा मी अगदी गरम कढईत लो फ्लेमवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे मिक्सर जारमध्ये मी सगळं थंड झाल्यानंतर ग्राइंड करून घेणार. तर पहिले खारीक, खोबरं हे सगळं, काजू, बदाम हे सगळं ग्राइंड करून घेते आणि एका मोठ्या ताटामध्ये सगळं आपल्याला मिक्स एकत्र करायचं आहे. तर आता हे पहिलं सगळं व्यवस्थित आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्याची एक फाईन पावडर तयार करायची आपल्याला. आणि त्याची तुम्ही फाईन पावडर बनवताना तुम्ही थोडंसं तुम्हाला हवे तसं तुम्ही ठेवू शकता, तर फार बारीक नाही करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता इथे मी जवससुद्धा बारीक करून घेते आहे. तर जवससुद्धा केसांसाठी खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. तसेच हेल्थलासुद्धा तुम्ही जवसाची चटणी बनवूनसुद्धा डेली जेवणामध्ये घेऊ शकता.
आता यामध्ये मी मेथी पावडर करून घेतली आहे, म्हणजे मेथी ग्राइंड करून घेतली. त्यानंतर ती आता बघा अशी आपल्याला बारीक करायची आहे मेथी. आणि मेथी बारीक केल्यानंतर दुधामध्ये, गरम दुधामध्ये आपल्याला भिजायला घालायची. तर ती जवळजवळ दहा ते पंधरा वीस मिनिटासाठी किंवा फार तर फार अर्धा तासासाठी तुम्ही ती भिजत घालायची आहे. म्हणजे ती अशी फुगून पूर्ण मेथी दुधामध्ये भिजल्यानंतर तिचा कडवटपणा नाहीसा होतो. आता इथे आपण हे जे डिंक तळून घेतला आहे तो असं मी वाटीच्या साहाय्याने स्मॅश करून घेते बघा. तर असं आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे, थोडा जाडसर असा, म्हणजे तो असा लाडू खाताना दाताखाली आला की त्याची चव खूप वेगळीच लागते आणि खूप छान लागतो. तर असं तुम्ही एकदम असं बारीक करायचं नाही आहे, जरी तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी तो अगदी अलगद असा एका याच्यावरच फिरवून लगेच का आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता इथे मी वाटीने स्मॅश करून घेते आहे बघा. त्याचा वाटीनेच असं चुरा करून घ्यायचा, कारण तो छान आपण तुपामध्ये तळून घेतला आहे त्यामुळे असा फुललेला आहे आणि लगेच त्याचा असा भुगा होतोय आणि खाताना खूप छान चवीला लागतो. तर आता बघा इथे मी असा जाडसर पूर्ण तो असा वाटीच्या साहाय्याने करून घेतला आहे बारीक आणि त्यामध्ये आता मी मिक्स करून घेते आहे. तुम्ही मिक्सरला जरी फिरवला तरी असा जाडसर ठेवायचा आहे जरा. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आता हा मखानासुद्धा मी ग्राइंड करून घेणार आहे मिक्सरला. तर बघा मखाना छान खरपूस असा कढईमध्ये भाजून घेतला आहे आणि दिसायला तो खूप दिसतो, परंतु हा फक्त पाव किलो आहे, दोनशे पन्नास ग्रॅम. आणि हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. मुलांनासुद्धा स्मरणशक्तीवर, हेल्थसाठी, त्यांची तब्येत वाढत नसेल तर तब्येत वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही लहान मुलांना असे लाडू बनवून देऊ शकता. सकाळी दुधासोबत एक कप दूध आणि लाडू जर असा एक दिला तर त्यांची भूक भागली जाते आणि पौष्टिक असा लाडू आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून एका ताटामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर मखानासुद्धा असा बारीक करून घेतलेला आहे आणि सगळ्याची आपल्याला अशी एक फाईन पावडर तयार करून सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हाताच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आता आपल्याला गरम कढईमध्ये तूप घालून आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ तुम्हाला किती टाकायचं या अंदाजे तुम्ही टाकू शकता. तर इथे मी एक किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते तुपात व्यवस्थित असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे ते चवीला छान लागतात मेथीचे लाडू आणि बिलकुल असे कडवट होत नाही. तर हे असं गव्हाचं पीठ तुम्ही तूप थोडं थोडं घालून आपण जसे बेसन पिठाचे लाडू बनवतो अगदी तसंच आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. जास्त नाही असं म्हणजे तेल तूप किंवा तेल सुटेपर्यंत असं आपल्याला भाजायचं नाही आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत थोडं तूप घालून आपण भाजून घ्यायचं आहे.
जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात तूप घातलं तर त्यामध्ये लाडू असे खूप ओलसर होतात आणि खातानाही असे चिकट लागतात, त्यामुळे मग प्रमाणातच त्याचं तुपाचा वापर करायचा आहे. तर मी इथे सगळ्या लाडूसाठी तीनशे ग्रॅम असं हे साजूक तूप वापरलेलं आहे. तर हे बघा, हे मी आता खूप असं भाजून घेते, थोडं थोडं तूप साईडने सोडते आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेते. तर आता पीठ भाजव भाजल्यानंतर ते एका ताटामध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि आता मी पुन्हा तूप टाकून जी मेथी आपण ग्राइंड केलेली होती तर ती दुधामध्ये छान भिजलेली आहे. तर हे सगळं भाजून घेता घेता मला अर्धा तास गेलेला आहे, त्यामुळे मग ही मेथी छान अशी त्याच्यामध्ये भिजली गेलेली आहे. तर अशी फुलून वरती आलेली आहे बघा. तर दुधामध्ये मी भिजत घातली होती. आता ही आपल्याला तुपामध्ये अगदी तिचा कलर चेंज होईपर्यंत सतत हलवत राहून आपल्याला व्यवस्थित अशी ती भाजून घ्यायची आहे. म्हणजे तिचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो आणि चवीला आणि हेल्थला खूप इफेक्टिव्ह आहे ही मेथी. त्यामुळे मेथी ही आपल्याला घालायचीच, मेथीचेच लाडू आहेत हे. तर आता हे सगळं आपण मोठ्या ताटामध्ये एकत्र मिक्स करायचं आहे. सगळं आपण जे बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये ते सगळं एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ही मेथी बघा, मेथीचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. मी तुपामध्ये छान परतून घेतली आहे ती. आणि आपण स्टार्टिंगलाच मेथी भाजून आपण बारीक करून दुधात भिजत घातली ना की मग हे सगळे लाडू लाडूचं सगळं हे आपल्याला भाजून घेईपर्यंत मेथी छान फुलून वरती येते. म्हणजे जवळजवळ ती अर्धा तास आपल्याला दुधामध्ये भिजत घालायची आहे, म्हणजे तिचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. मेथीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर मी हाताच्या साहाय्याने सुद्धा मी आता मिक्स करून घेणार आहे सगळं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ इथे मी अर्धा किलो घेतला आहे, बारीक कापून घेतलेला आहे गूळ. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा तसाही बारीक करून तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर गुळाचा पाक मी इथे बनवलेला नाही आहे, गूळ आपल्याला पूर्ण मिक्स करूनच टाकायचा आहे असा बारीक करून. तुम्ही किसून टाका किंवा तुम्ही पूर्ण बारीक असा टेचून टाकलात तरी होतोय. तर त्यामध्ये चांगला आता हाताच्या साहाय्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे बघा, म्हणजे सगळं एकसारखी चव लागते, एकसारखं पूर्ण सगळं मिश् मिश्रण हे मिक्स होतं. आणि सर्वात शेवटी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते आहे.
आता हे चांगलं हाताने मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तूप आणि वेलची पूड सर्वात शेवटी ॲड करायचे. थोडं जर तुम्हाला असं जाडसर कुठे काही हे मखाणा वगैरे राहिलेला दिसला तर पुन्हा तुम्ही मिक्सरला सगळं मिश्रण पुन्हा एकत्र ग्राइंड करून घ्यायचे. तर आता इथे मी थोडंसं तूप गरम करून टाकलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पूडसुद्धा ॲड केलेली आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता सगळं मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा मिक्सर जारमधून सगळं आपल्याला जे मिश्रण आहे ते पूर्ण एकसारखं पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की डिंकाचं कमी जास्त मोठं राहतं किंवा मखाणासुद्धा. तर मग आता मी इथे सगळं एका ताटामध्ये ओतून घेतलं हे सगळं आणि त्यानंतर आता थोडं थोडं करून सगळं एकसारखं मिक्सरला फिरवून घेते. म्हणजे जास्त मिक्स करायची पण गरज पडणार नाही आणि आपल्याला चवसुद्धा एकसारखी लागेल लाडूची. त्यामुळे आता हे मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. म्हणजे आता सगळं साहित्य मी ॲड केलेलं आहे, त्यामध्ये तूप वगैरे सगळं घातलेलं आहे आणि वेलची पूड पण घातली आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून मग नंतर आपण लाडू बनवायला घेणार आहोत. तर हे बघा, आता इथे मी सगळं मिक्सरला फिरवून घेते आहे आणि खूप सारे लाडू होतात. सगळ्यांना फॅमिलीसाठी तुम्ही असे करून ठेवले तर अगदी थंडीच्या दिवसांमध्ये एक एक लाडू सकाळी किंवा छोट्या भुकेसाठी तुम्ही खाऊ शकता. तर आता हे आपलं सगळं फिरवून झालं आहे मिक्सरला आणि त्यामध्ये मला अजून थोडंसं तूप कमी वाटलं, त्यामुळे मी पुन्हा थोडं तूप गरम करून इथे ॲड करत आहे. म्हणजे पटपट लाडू बांधता येतील. तर मग जास्त पण नाही आणि कमी पण नाही, त्यामुळे मला इथे तीनशे ग्रॅम सगळं वजनी प्रमाणात साजूक तूप लागलेलं आहे आणि मी एवढं तीनशे ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे एवढ्या सगळ्या लाडूंसाठी. तर आता हे मी पुन्हा सगळं आता मिक्स करून घेते आणि बांधायला घेणार आहे. म्हणजे आता आपले लाडू तयार होतील. तर हे बघा, असं वळवून बघायचं म्हणजे लाडू वळतायत की नाही आपल्याला कळेल. आणि जर वळत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूप गरम करून टाकायचं आहे, परंतु जास्त टाकायचं नाही आहे, जेवढं त्याला गरज आहे तेवढंच टाकायचं आहे. तर आता मी इथे एक एक करून लाडू असे तयार करून घेते आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही साईजचा लाडू बनवू शकता. तर हे बघा, इथे मी मीडियम साईजचे लाडू बनवून घेतलेले आहेत आता आणि लगेच वळून जातात ते, पटपट वळतात. त्यामुळे थोडंसं तूप गरम करून टाकलेलं आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता अजून.
तर खूप हेल्थसाठी फायदेशीर आहे, नक्की ट्राय करून बघा. कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे लाडू आपण पटपट असे वळवून घेऊया आणि कलर पण खूप छान आलेला आहे, स्मेल पण खूप छान सुटलेला आहे, कारण सगळं आपण त्याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये आणि त्यामुळे सगळे शरीराला आपल्याला ते घटक मिळाले जातात. आणि पौष्टिक असे लाडू तुम्ही असं बनवून ठेवले तर ऑल सीझनला तुम्ही कधीही खाऊ शकता. तर आता इथे मी मीडियम साईजचे असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर आता मी पटपट असे लाडू बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की कसे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर हे बघा, आणि मी अगदी जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, अगदी मीडियम साईजचे बनवलेले आहेत लाडू. तर असं गोल शेप द्यायचा आहे राऊंडमध्ये. आता आपले लाडू तयार झालेले आहेत सगळे आणि खूप छान कलर आलेला आहे, चवीलाही खूप छान गोड झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा, कसे झाले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.